वेदमूर्ती अवधूतशास्त्री बोरगावकर यांचे निधन. नरसिंहवाडीच्या धार्मिक परंपरेवर शोककळा. श्री क्षेत्र नरसिंहवाडीच्या धार्मिक, आध्यात्मिक आणि वैदिक परंपरेचे जिवंत प्रतीक असलेले श्री दत्त महाराजांचे निस्सीम भक्त, वेदविद्येचे थोर उपासक आणि नरसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात अजन्म काकड आरतीपासून ते शेजारतीपर्यंत अव्याहतपणे सेवा करणारे ज्येष्ठ सेवेकरी वेदमूर्ती अवधूतशास्त्री बोरगावकर यांची आज वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी देवाज्ञा झाली. त्यांच्या निधनाने संपूर्ण दत्त संप्रदायात तसेच नरसिंहवाडी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वेद, उपनिषदे, पुराणे आणि धर्मशास्त्रांचे सखोल ज्ञान असलेले वेदमूर्ती बोरगावकर यांनी आपले संपूर्ण आयुष्य वेदाध्ययन, वेदाध्यापन आणि दत्तभक्ती यासाठी समर्पित केले होती. त्यांनी केलेल्या वेद अध्यापनामुळे अनेक पिढ्या घडल्या. आज राज्याच्या विविध भागात वेदपाठ करणारे, पौरोहित्य करणारे अनेक शिष्य हे त्यांच्याच मार्गदर्शनाखाली घडलेले आहेत. नरसिंहवाडी येथील श्री दत्त मंदिरात त्यांची सेवा ही केवळ कर्तव्य नव्हे तर तपश्चर्याच होती. पहाटेच्या काकड आरतीपासून ते रात्रीच्या शेजारतीपर्यंत मंदिरातील विधी, पूजा, मंत्रोपचार आणि धार्मिक परंपरा अत्यंत शुद्ध व नियमबद्ध पद्धतीने पार पाडण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. कोणतीही अपेक्षा न ठेवता निस्वार्थ भावनेने त्यांनी ही सेवा अखंडपणे सुरू ठेवली. त्यांचा साधेपणा, शांत स्वभाव, शुद्ध आचार विचार आणि वैदिक परंपरेवरील निष्ठा यामुळे त्यांना भाविक, सेवेकरी, पुजारी वर्ग आणि ग्रामस्थांच्याकडून मोठा मान होता. तसेच त्यांना श्री दत्तामरेश्वर मंदिरात सुद्धा खूप सन्मान होता. कोणालाही मार्गदर्शनासाठी कधीही नकार न देणारे हे गुरुवर्य अनेकांसाठी प्रेरणास्थान होते. वेदमूर्ती अवधूतशास्त्री बोरगावकर यांच्या निधनाने नरसिंहवाडीच्या धार्मिक क्षेत्रात अपूरणीय अशी पोकळी निर्माण झाली असून दत्त संप्रदायातील एका तेजस्वी दीप मावळल्याची भावना भाविकांच्यातून होत आहे. त्यांच्या पावन स्मृतीस सदैव प्रेरणादायी राहतील.